स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो अजून फ्रेश होणं बाकी आहे मित्रांनो. म्हटलं घराची साफ स्वच्छता करून घेतली. हे बघा ऊन असं डोक्यावर आलं आहे पार, न बराच टाईम झाला, 9, 9:30 वाजत आलेत मित्रांनो. तर आवरायचं चालू आहे अजून, आंघोळ बाकी आहे आपली. हे बघा सकाळी पाणी बिणी आलं तर सडा बिडा टाकून घेतला आहे मम्मीने, चांगला असं सडा टाकून घेतला, वाटा बिटा धुवून घेतला. काल कसं पाणी नसतं ना, पाणी येत नाही ना. हे बघा चिमणीने इथं घर केलं आहे डबल, त्यांचं घर बनवलं आता डबल इथं. कसं इथंच घर वगैरे बनवतात त्या, बेकार आहे ते आपण. तर मित्रांनो आता आंघोळीला जायचं होतं, म्हटलं ब्लॉगला सुरुवात करावं. त्या बघा तिकडं थोडं पाणी आलं त्याच्यामुळं डबल नळी टाकून दिली होती नारळीमध्ये. तर चला मग फ्रेश होऊन घेऊ आता. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली मित्रांनो. दुपारी कसं पाहुणे आले होते त्याच्यामुळं मग त्यांच्यातच जमलं नाही मित्रांनो ब्लॉग बनवायला. ह्या बघा एवढी वाळूपाशी घाण झाली तरी साफ देखील केलं बरं का. हे बघा इतकं गवत उगलं होतं पावसाळ्यामध्ये, पाणी पडलं ना की. हे बघा शेवरीचं झाड बघा किती मोठं झालं आहे, त्याचं खोडच किती मोठं झालं आहे. शिवाय वाळूमध्ये उगलं आहे मित्रांनो, मग त्याच्यामुळं किती खाली गेले असतील ते. पलीकडून देखील बघा किती घाण झाली ती. पाऊस झाला ना, हे बघा किती मोठे भोसके इथं, जपून फिरावं लागत कसं, किरकुडं बिरकुड्याचं भेवा असतं इथं, त्याच्यामुळं ना खाली लक्ष देऊन फिरावं लागत. आता याला काढून घ्यावा कसं, मग आता वाळूचा इस्तेमाल चालू होईल, त्याच्यामुळे ना काढून घेऊन मस्त पैकी. ह्या बघा तिथे लिंबू पडेल दिसतंय, लिंबू नीचे लिंबू पडलेलं उचलून घेऊ आपण. मस्त असं लिंबू इकडे. आता हे लिंबू यायला चालू होतील मित्रांनो तिला. हे बघा किती मस्त लिंबू आहे, धुतलं तर किती भारी दिसल. गरम झालंय उन्हाने पारती. इथं घाणाची चिटकली पॅन्टीला. हे बघा असे काटे टोचले ते तिथं. अरे बापरे, हातात शिरलं. हे बघा बोटात कसं शिरलं असतं. हे बघा हे इथे काढले आता सर्व. हे बघा लिंबू काय मीच मस्त दिसते बघा, भारी लिंबू. मम्मीकडे देऊ आता याला, धर मम्मी. ते बघा तिथं एक आहे आणि हे एक आपण दिलं. मम्मी बसली तिथं. बघा किती मोठी झाली आता, आधी छोटे छोटेच होते. कसं आहे अख्खा मोहर आहे ना याचा गळून गेला होता. बघ तिथं तुम्हाला लिंबू दिसत असेल ते बघा, तिथं लिंबू किती पिवळं पिवळं झालंय. आता लिंबू यायला चालू होईल चांगली, भरपूर असे लिंबू दिलं आता. ही फुलं लिंबू ही आधी आधी खाली होती ना, तर इकडं जायला जागाच नव्हती. आता कसं थोडी वर गेली आता, बरीच अशी वर गेली, त्याच्यामुळं जास्त जागा झाली. न तर आहे ना असं खाली जर जायचं होतं ना तर इथपर्यंत असं एवढ्यापर्यंत असं डायरेक्ट गेटच तयार झालं होतं त्यांनी. आता वर गेली तेव्हा किती कट वगैरे दिलं, चांगले शेप देऊन वर नेलं चांगलं मस्त. आता वरच जास्त म्हणजे फिरता फिरता येतं ना त्यांना, आपलं खाली वाकून बाजूत जावं लागायचं तिथं. हे बघ या हा याला आहे ना जास्त पाणी नाही बसत बरं का, त्याच्यामुळं हा असा झालाय. आता हा देखील एकदम मस्त आंब्याचं झाड आहे ते इथं, हे नारळीचं झाड तुम्हाला पाठीमागं पण दाखवतोय बा. पपई बघा किती मोठी झाली आता, तिचा पाला पण जळालाय मित्रांनो. लांब पोरं खेळते त्यांचा आवाज आहे. चला तुम्हाला मग पाठीमागं नेऊन दाखवतो. हे बघा हे झाड बघा, फुल बघा किती मस्त आहे, लाल लाल फुल आहे. याचं नावच आपल्याला कळेल नाही आतापर्यंत. बघा छोटंसं जे पण मस्त फुल आहे. पाठीमागं दाखवतो तुम्हाला. काल विट्याला पाणी मारलं होतं, आज नाही मारलं बरं, मारून घेऊ. हे बघा त्या दिवशीचं मस्त याला शेपमध्ये कट करून घेतलं, त्याच्यामुळं आता जास्त मोठं पण झालं ना तर मग ते तोडायला मित्रांनो वर हात पुरत नाही, असं मग टूल वगैरे आणावं लागत. तेव्हा ते किती वर गेलेलं आहे, भरपूर असं वर गेलं आहे तो शेंडा आहे ना, तरी टेबलवर उभं राहून छोटा टेबल स्टूलवर उभं राहिलं मग व यांना चांगलं असं शेप देऊन घेतला. हा बघा तरी इकडं एवढं काय बारीक नव्हतं केलं, इथून इकडं बघा किती कसं छाटलंय. तर यांना छाटलं नंतर यांचा शेप पण चांगला होता ना, दिसायला पण सुंदर दिसत. मग हे ना हे असे वर जातात एकदम, मग ते धड काढता येत नाही, काही कामाचे नसते.
हे बघा, हे झाडाला बघा, हे याच्यामुळं झालंय, हे याच्यामुळं झालंय ना तर चांगलं होतं. आता याला आवळ्याला आवळे कधी नेतील ते काही सांगता नाही यायचं. बरंच मोठं झालं बरं का, यायला पाहिजे होते. गाडी कोणाची रे? याला पोर आहे, मला वाटलं कोण आले. बघा पोर फिरत येत रोडला, मला वाटलं कोणाची गाडी आली. हे बघ कोबीचं रान आहे इकडं, इकडून आपले खडीन ते दिसत आहे. हे बघा इथं खडी आहे आपली, आणि ते पेरूचं झाड इथून आपलं, आणि एवढी पाठीमागची एरिया. आणि हे बघा तर मंडळी आता आहे ना अंधार पडलाय चांगला. हे बघा अंधार पडला. टेरेसवर होतो मित्रांनो, चहा वगैरे घेतला आणि वर आलो. आणि कसं मग लाईट आहे मित्रांनो, पण रोडचे लाईट आहे ना बंद पडलेले आहे, त्याच्यामुळं काय ते चालू नाही. म्हटलं वर चक्कर मारावं म्हटलं. हे बघा लाईट असल्यावर पाठीमागं बघा हे झाड बघा किती मस्त चमकत आहेत रात्रीच्या टायमिंगला. कधी मध्ये मित्रांनो बाहेर स्वयंपाक करत असतो, तसं नाही करत. तर मित्रांनो मग आजचा व्हिडिओ मी ना इथे संपवतो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र.